स्थानिय रनाळा येथील युवा चेतना मंच द्वारा संचालित स्वामी विवेकानंद वाचनालय येथे मराठी राजभाषा दिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी कविवर्य कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी दिव्यांग फाउंडेशनचे सचिव बॉबी महेंद्र, युवा मोटिवेटर शशांक कुकडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी शिरवाडकर उर्फ कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जीवनावर, त्यांच्या साहित्यावर प्रकाश टाकण्यात आला. तसेच मराठी भाषेचे महत्त्व आजच्या काळात कसे गरजेचे आहे या विषयावर प्राध्यापक पराग सपाटे यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल राज्य आणि केंद्र शासनाचे आभार मानण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अक्षय खोपे तर आभार प्रदर्शन अमोल नागपुरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता हिमांशू लोंडेकर, दिनेश पठाडे, अंकुश खोकले आदींनी परिश्रम घेतले.